1999मध्ये 48% सीट्स आल्या होत्या भाजपच्या. 2004मध्ये 49%, एका टक्क्यानं वाढ दिसली पुढच्या निवडणुकीच्या निकालामध्ये. 2009मध्ये 39%, बऱ्याच आकड्यांनी खाली आलेला हा टक्का आपण बघतोय. त्यानंतर 2014मध्ये पुन्हा एकदा भाजपनं कमबॅक केलं असं म्हणता येईल. 47%वर स्ट्राईक रेट गेला भाजपचा. आणि त्याच्यानंतर 2019मध्ये थेट 64% इतका हा मोठा स्ट्राईक रेट भाजपनं कमावला. याच्यानंतर शिवसेनेचा आपण स्ट्राईक रेट बघतोय. 1999मध्ये 43% आमदार शिवसेनेचे होते. 2004मध्ये थोडेसे कमी झाले, 38%वर हा आकडा आला. त्याच्यानंतर पुढे 2009 साली 28% इतकाच हा स्ट्राईक रेट पाहायला मिळाला. त्याच्यानंतर 2014मध्ये संख्या आणखी कमी झाली, 22%वरती थेट ही आकडेवारी आल्याचं पाहायला मिळालं. 2019ला मोठं कमबॅक पुन्हा एकदा शिवसेनेचं, थेट 45%वर मजल मारली आहे शिवसेनेनं. आणि आता काय होतंय हे सुद्धा पाहायचंय. काँग्रेसचा स्ट्राईक रेट आपण बघतो, 1999ला 30% आमदार होते काँग्रेसचे. त्याच्यानंतर 2004ला थेट 44%वर हा स्ट्राईक रेट आला काँग्रेसचा. त्याच्या पुढच्या विधानसभेला 2019ला 2009ला 48% इतकी ही आकडेवारी होती काँग्रेसची. 2014ला थेट 15%वर हा सगळा स्ट्राईक रेट घसरला. आणि त्याच्यानंतर 2019ला पुन्हा एकदा तो दुप्पट झाला, 30%वर काँग्रेसचा स्ट्राईक रेट पाहायला मिळाला, तितकी आमदारांची संख्या पाहायला मिळाली. त्याच्यामुळे आता आज नेमकं काय घडतंय हे पाहावं लागेल.
तर हा जो
हा स्ट्राईक रेट आता कसा पुढे जातोय, तोच राहतोय की मागे येतोय, हे अगदी पुढच्या तासात स्पष्ट होईल.
राष्ट्रवादीचा पण मग 1999ला 25 ते 26%, 2004ला 57%, 2004चा आहे 57%, 2009मध्ये 55% तो गेला.
जी. हम्म.
2014ला अर्थातच कमी आला असणार आहे सगळ्यांप्रमाणे, कारण सगळे स्वबळावर लढत होते आणि त्यामुळे 2014ला 15% राष्ट्रवादी काँग्रेसचा स्ट्राईक रेट.
हम्म.
तर स्ट्राईक रेट हा आपण असं बघतो आहोत की किती जागा लढवल्या होत्या आणि त्याच्या तुलनेत किती निवडून आल्या.
हम्म.
2019ला हा स्ट्राईक रेट 44% होता आणि त्यामुळे यावेळी 4 ते 6 पक्ष झालेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांचा स्ट्राईक रेट वाढणार आहे, कारण सगळ्यांच्या वाट्याला जागा कमी आलेल्या आहेत, लढवण्याच्या जागा, आणि त्याच्यापैकी किती निवडून येतात या निकषावर हा स्ट्राईक रेट ठरणार आहे.
हम्म. जी.